अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, आता D C P S N P S खाते उघडले गेले नसले तरी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. शासन निर्णयान्वये परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या होणाऱ्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याबाबतचा निर्णय घेण्यात आला आहे. विविध शासकीय कार्यालयाकडून प्राप्त निवृत्तीवेतन प्रकरणामध्ये काही मुद्द्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण करण्याची विनंती महालेखापाल कार्यालयाकडून करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे स्पष्टीकरण सादर करण्यात येत आहे. सर्व विभाग प्रमुख, कार्यालय प्रमुखांनी निवृत्तीविषयक प्रस्ताव महालेखापाल मुख कार्यालयाकडे सादर करताना खालील बाबी विचारात घ्याव्या लागणार आहे. एक चार दोन हजार तेवीस पूर्वी मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून एकतीस तीन दोन हजार तेवीस रोजी जा शासन निर्णयात जोडलेल्या नमुना तीनमधील विकल्पाची प्रत तसेच एक चार दोन हजार तेवीस रोजी किंवा त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्याबाबतची संबंधित कार्यालयाने वित्त विभाग शासन निर्णय एकतीस तीन दोन हजार तेवीस अन्वये सादर करण्यात आलेल्या नमुना दोन, नमुना तीन कुटुंब निवृत्तीवेतनाच्या प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना अर्हम संवितरण अधिकारी सक्षम प्राधिकाऱ्याकडून प्रमाणित करून सादर करणे आवश्यक राहील. एकतीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सानुग्रह अनुदान योजना बंद करण्यात आली आहे. त्यामुळे एक चार दोन हजार तेवीस पूर्वी मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्याबाबतीत सानुग्रह अनुदान देण्यात आले आहे किंवा नाही याबाबतचे प्रमाणपत्र प्राप्त घेऊन करून घेऊन प्रस्तावासोबत महालेखापाल कार्यालयास पाठवणे आवश्यक आहे. तथापि एक चार दोन हजार तेवीस रोजी व त्यानंतर मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांना च्या बाबतीत सदर योजना कार्यान्वित नसल्याने त्याबाबतची प्रमाणपत्र घेण्याची आवश्यकता नाही. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणालीमधील कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा असलेले कर्मचाऱ्यांचे अंशदान व त्यावरील लाभ संबंधितांना देण्यात येऊन शासनाचे अंशदान व त्यावरील लाभ संबंधितांना मिळणाऱ्या निवृत्तीविषयक लाभामधून समायोजित करून शासन खात्यात जमा करण्यात आले आहे, असे प्रमाणपत्र सविस्तर लेखा शीर्षासह महालेखापाल कार्यालयाकडे सादर करावे लागणार आहे. जेथे कायदेशीर वारस कुटुंब निवृत्तीवेतनधारकांना N P S D C P S अंतर्गत जमा झालेला निधी अदा कर केला गेला नाही, तेथे N P S D C P एसमधील शासनाचे अंशदान आणि त्यावरील व्याज शासन खात्यात भरणा केल्यानंतर निवृत्तीवेतन प्रकरणे महालेखापाल कार्यालयाकडे सादर करताना शासनाचे अंशदान शासन खात्यात जमा केल्याबाबत प्रमाणपत्र सादर करणे आवश्यक राहील. शासन निर्णय एकतीस तीन दोन हजार तेवीस अनुसार दिनांक एक अकरा दोन हजार पाच रोजी किंवा त्यानंतर नियुक्त झालेल्या परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू असलेल्या कर्मचाऱ्यांचा सेवेत असताना मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान अनुज्ञेय करण्यात आले आहे. संबंधित कर्मचाऱ्यास जर परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली लागू आहे, तथापि प्रशासकीय कारणास्तव त्यांचे परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली खाते उघडले गेले नसले तरी सदर कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियास कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान अनुज्ञेय राहील. ज्या कर्मचाऱ्यांनी शासन निर्णय दिनांक एकतीस तीन दोन हजार तेवीस प्रमाणे विकल्प न दिलेला नसेल, मात्र त्यांच्या सेवेची पंधरा वर्षे पूर्ण होण्यापूर्वी किंवा सदर शासन निर्णयाच्या दिनांकापासून तीन वर्षापर्यंतच्या कालावधीत त्यांचा मृत्यू झाला असेल तर महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील तरतुदीनुसार संबंधित कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन व मृत्यू उपदान मिळण्यास आपोआप पात्र राहतील. ज्या शासकीय कर्मचाऱ्यांच्या कुटुंबामध्ये कुटुंब निवृत्तीवेतनासाठी कोणीही पात्र नसतील तर त्यांच्या महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम एकोणीसशे ब्याऐंशीमधील नियम एकशे चौदा व एकशे पंधराप्रमाणे पात्र व्यक्तीस मृत्यू उपदान अनुज्ञेय राहतील. तथापि मृत्यू उपदान प्रदान करताना सानुग्रह अनुदान देण्यात आलेल्या प्रकरणी त्या रकमेचे समायोजन केल्यानंतर संबंधितांना मृत्यू उपदान देय राहील. मात्र अशा प्रकरणी संबंधित कुटुंबियांना शासनाचे अंशदान परत करण्याची आवश्यकता नाही. राज्य शासनामध्ये वीस वर्षाची अहर्तकारी सेवा पूर्ण केल्यानंतर स्वेच्छा निवृत्ती झाल झालेल्या कर्मचाऱ्यांना तसेच सक्तीने सेवानिवृत्त व शासनाकडून मुदतपूर्व सेवानिवृत्त करण्यात आलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय राहील. तथापि शासन सेवेतून राजीनामा दिलेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय राहणार नाही. जिल्हा परिषद मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय प्राथमिक, माध्यमिक, कृषीतर विद्यापीठ व त्यांच्याशी संलग्नित मान्यताप्राप्त अनुदानित अशासकीय विद्यालये तसेच कृषी विद्यापीठ व तत्सम अनुदानित संस्थांमधील कर्मचाऱ्यांना वरील प्रति परिपत्रक योग्य त्या फेरफारासह लागू राहणार आहे. कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याच्या अनुषंगाने स्पष्टीकरण सत्तावीस बारा दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे.